Hello, good morning friends and my dear friends. मित्रांनो, बेसिक इंग्लिश ग्रामर आपल्याला हे शिकायचं म्हणलं तर आपल्याला काय प्रॅक्टिस पाहिजे. Practice is most important in English language. First of all, you confidence. Confidence is a key of success. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. तर मग आपण आत्मविश्वासाने मित्रांनो इंग्रजी बोलायचं असेल, do you want to speak English? Do you want to write English? But properly write. विद्यार्थी मित्रांनो, योग्य प्रकारेच आपल्याला लेखन करता आलं पाहिजे. एखादं वाक्य दिलं मी तर ते वाक्य आपल्याला मराठी भाषेमधलं असेल, सुरुवातीला असतो कर्ता, कर्ता, कर्म आणि हे क्रियापद. पण हे घेत असताना मित्रांनो लक्षात ठेवा की आपण मराठी भाषेमध्ये सहज करू शकतो, पण बेसिक इंग्लिशमध्ये तुम्हाला आज मी महत्वाची काही ट्रिक सांगणार आहे आणि ती फार तुमच्या महत्वाची आहे, लक्ष द्या. जर कोणी नवीन असेल आमच्या चॅनलला तर नक्की चॅनलला व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel and watch full video. It is most important for your childrens. But म्हणजे काय, परंतु तुम्हाला हे सर्व बघावे लागेल आणि सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सर काय सांगितलंय. ग्रामरमध्ये पहा, बेसिक इंग्लिश ग्रामर आहे. आपण एखादं छोटं छोटं वाक्य घेतो, परंतु ते वाक्य मित्रांनो आपण कसं लिहायचं असतं मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगितलं मी, कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे. आता या ठिकाणी पहा आणि हे तुम्हाला लक्षात द्या की आपण इथं हे करायचं आहे की बाळा लक्ष दे इकडं, इंग्रजी करा आपल्या मुठीत म्हणजे कशी करायचं सर, तर बेसिक इंग्लिश ग्रामर तुम्हाला आलं पाहिजे. जर ते नाही आलं तर तुम्हाला काही येणार नाही. Please listen carefully and open your notebooks. Open your notebooks and write down VIP tricks. So come here fast, my dear friends and students. Start. बघा इथं या ठिकाणी आता मी एक वाक्य लिहिलंय की मुले आनंदाने खेळत आहेत. म्हणजे काय होतं, मुलांना आपण काय म्हणतो मुलांना, पण हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो याला आपण नंबर द्या 1, हे 2, 3, हे 4. हे नंबर मी का दिले आहेत? Basic grammar is most important. लक्ष द्या मित्रांनो की इथं आपल्याला बेसिक काय सांगता येईल की एखाद्या वाक्याचं आपण जेव्हा ट्रान्सलेशन करतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला जो कर्ता आहे तो इथे घ्यायचा आहे. आता कर्ता कोण आहे? मुले, म्हणजे काय? Children. CHIL Children. मग हे वाक्य झालं सर, कर्ता समजला मला. मग आता मराठी भाषेमध्ये कर्ता, कर्म, क्रियापद आहे, पण इंग्रजी भाषेमध्ये एक महत्वाची ट्रिक आहे की कर्ता झाल्यावर आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे. What is children म्हणजे काय? एक मुलगा आहे का अनेक आहे? अनेक. मग आहेतला काही मुलांना? आर. Very good. R येईल का is? Children is येईल का? नाही. Children, the children are playing happy. इथं लिहा, द लिहा सुरुवातीला. आपण या ठिकाणी एक द घ्या, पुढे लिहायचं आपल्याला. पहा, द लिहा, the children, the children, the children. आपण हे घेतलं, कर्ता घेतलं, the children आहेत साठी are. The children are. Are म्हणजे काय? आर म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, पण जेव्हा आपण एकापेक्षा जास्त असतील तर त्या ठिकाणी आपण आर घेत असतो. बघा मित्रांनो, the children are playing happily. Are playing, PLAYING, playing happily. आता हॅपी म्हणजे काय? आनंदी. पण हॅपीली म्हणजे आनंदाने. पहा, लक्षात ठेवा, HAPPY, HAPPY, happy. पण हॅपीली काय येईल? HAPPILY, HAPPILY, happily म्हणजे आनंदाने. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आपण समजलं तुम्हाला आता मुलांना समजलं, हे कर्ता झालं. नंतर या ठिकाणी आपण क्रियापद घेतले आणि शेवटी आहे जो remaining parts of sentence, PRS म्हणतो आपण, म्हणजे रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. नेक्स्ट वाक्य बघूया आपण की तुम्हाला बघा, हे वाक्य आपण ट्रान्सलेट करत असताना मित्रांनो की तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपरली ट्रान्सलेशन करायचं आहे. कर्ता, कर्म, क्रियापद मराठी भाषेतलं आहे, पण इंग्रजी भाषेमध्ये जेव्हा करतो आपण ना, त्यावेळेस आपल्याला कर्ता घ्यायचं, क्रियापद घ्यायचं, नंतर RPS म्हणजे remaining parts of sentence. Listen carefully and write down on your notebooks. Second बघा, दुसरं वाक्य मी या ठिकाणी लिहित आहे मित्रांनो, आणि हे वाक्य आपल्याला कसं लिहायचं बघा, काय आहे बघा, मी काल मामाच्या गावाला गेलो होतो. पहा, मी लक्ष द्या इकडं, आपण प्रॉपरली लक्ष द्यायचं आणि हे लिहित असताना एखादं वाक्य लिहितो ना आपण, तर ते कसं लिहायचं? पहा, मी काल मामाच्या गावाला गेलो होता. पहा, सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू होता. मी काल मामाच्या गावाला गेलो होतो. मी काल मामाच्या, पहा, मामाच्या गावाला गेलो होतो. गावाला गेलो होतो. आता गावाला गेल्याच्या नंतर आपण काय काय मजा करतो तुम्हाला माहित आहे. उन्हाळा दिवस आहे, पोहतो बिहतो, काय करतो. मी काल मामाच्या गावाला गेलो होतो. लक्ष द्या इकडं. आता लिहिणार कसं हे? How to translate in English?
First of all you search, यामध्ये कर्ता कोण आहे? काय म्हणलं बाळा? I. Very good. म्हणजे मी साठी मी हा कर्ता आहे. नंतर इथं क्रियापद कोणतं आहे? हे आपण पहा, हे कर्ता आहे, हे आहे क्रियापद आणि RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स. लक्ष द्यायचं आता मी साठी आपण काय घेणार? आय. आणि दुसरी गोष्ट, क्रियापद काय? गेलो होतो. होतो का गेलो होतो? पहा, I went to my, went, went म्हणजे गेलो होतो. आता लक्ष द्या, वाज म्हणजे होता, परंतु वेंट म्हणजे गेलो होतो. पहा, I went, लक्ष द्या, I went. आता काल बाळा पहा, हे झालं कर्ता, हे झालं क्रियापद. मग remaining parts of sentence, what is this sir? हे काय आहे? हे आपण असं उलट क्रमाने या ठिकाणी घ्यायचं आहे. गावासारख्या व्हिलेज, मामाच्या अंकल, येस्टरडे असं. पहा आता काय इथं, I went to my uncle's village. I went to my uncle, UNCLES, uncle's. Uncle म्हणजे काका, मामा आहे का ना, चुलता काय पण. I went to my uncle's village, VILLAG, village, yesterday. Very good. Yesterday, yesterday म्हणजे काल. YESTERDY. मी काल मामाच्या गावाला गेलो होतो. पहा, सुट्ट्यामध्ये आपण मजा करतो मामाच्या गावाला जाऊन, तसं या ठिकाणी आपण वाक्य लिहायचं आहे. I went to my uncle's village yesterday. मी काल मामाच्या गावाला गेलो होतो. तिसरं वाक्य सांग मला please, tell third sentence. आम्ही काल रस पोळी खाल्ली. पहा किती मजा आहे बरं. आम्ही आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आंबे येतात, मग त्या ठिकाणी मामाच्या गावाला गेल्याच्या नंतर आम्ही काल रसपोळी खाल्ली. मग कसं लिहायचं सर? लिहायचं आम्ही काल रस पोळी खाल्ली. पहा, रस आणि पोळी. आता रस काचा असतो मुलांनो? आंब्याचा. Very good. कशाचा असतो? आंब्याचा. मग त्या लिहायचं कसं मी तुम्हाला सांगतो बघा. इथं आम्ही म्हणल्यानंतर तुम्हाला एक सांगा, ही आहे आम्ही. मग आम्हीसाठी काय येईल? काय येईल? We. Very good. मग आम्हीसाठी लिहिणार इथं आपण आता वी. मग वी म्हणजे कोण? आम्ही. आम्ही म्हणजे अनेक जण असतात. <clears throat> एक असेल तर आय येईल, पण अनेक असेल तर आपल्याला वी लिहायचं आहे. वी म्हणजे आम्ही. आता पहा, आम्ही काय केलं बघा काल, वी, लक्ष द्या इथं. आता मी वाक्य तयार कसं करतो बघा. हे वी, वी म्हणजे आम्ही झालं, हे झालं कर्ता. नंतर क्रियापद म्हणजे खाल्ली. आता कसं मग काय लिहिणार तुम्ही सर? We ate वा, we ate रसपोळी. पहा, एट म्हणजे खाल्ली. We ate, ईट म्हणजे खाणे, एट म्हणजे खाल्ली. म्हणजे हे झालेली घटना असेल, भूतकाळातली होऊन गेलेली घटना असेल ना, तर त्याला आपण एट लिहायचं आहे. We ate रसपोळी, रस पोळी.
रसपोळी. We ate रसपोळी. पहा, वी म्हणजे आम्ही खाल्ली रसपोळी. काल मला काही yesterday. Very good. We ate raspoli yesterday. छान. YESTERDAY. एवढ्या साध्या सरळ सोप्या भाषेत आपण मुलांना सांगत असतो. बघा, पुढचा मुद्दा सांगा. मग अजून काय केलं तुम्ही? आम्ही काल भर उन्हात शेतात फिरलो. बापरे, एवढे उन्हात! पहा, आम्ही काल भर उन्हात, भर उन्हात, आम्ही काल भर उन्हात शेतात फिरलो. फिरलो. आता एवढं मोठं वाक्य सर लिहायचं कसं हो? उन्हाला काय लिहायचं, शेताला काय लिहायचं, आम्हीला काय लिहायचं, काय? मी सांगतो, एकदम सोपं आहे. आता तुम्हाला एकच महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, की आपल्याला या ठिकाणी कर्ता कोणता शोधायचा आहे. तुम्हाला सांगितलं आहे, पहिल्यांदा जो असतो तो कर्ता असतो. जो काम करतो, जो ऍक्शन करतो, जो कृती करतो, त्याला आपण कर्ता म्हणतो. म्हणजे कोण आहे? आम्ही म्हणजे we. We झाल्याच्या नंतर शेवटी पहा, फिरण्याला काय म्हणतात? काय म्हणावं फिरण्याला? सांग बरं. Very good. We walked. We walk, WALK, walk म्हणजे चालणे, पण वॉकड म्हणजे काय रे? ईडी लागली आहे. ईडी म्हणजे झालेली क्रिया. जेव्हा एखादं भूतकाळातली क्रिया होती का, तर त्याला आपण ईडी लावलं असतं. पहा, we walk कुठं बाळा? In the fields. पहा, इन the field म्हणजे शेतात. In the field, FIELDS, fields. Field म्हणजे शेतात. आता भर उन्हातला काय म्हणणार? उन्हाला काय म्हणणार? सन. सन म्हणजे सूर्य. भर उन्हाला काय म्हणायचं बघा. In the field yesterday in full sun. Yesterday म्हणजे काल. इथं येऊ एकच लिहा, yesterday in sun. Fields yesterday in full sun. Fields yesterday, yesterday, yesterday in full sun. लक्ष द्या, इथं समोर राहणार नाही. In full sun. Full sun म्हणजे भर ऊन. लक्ष द्या, फुल सन म्हणजे जेव्हा एखादा नाही, जेव्हा सूर्य चमकतो का नाही, त्याला आपण फुल सन असं शब्द वापरायचा आहे. नेक्स्ट एक वाक्य सांग मला अजून. दिसते ना खाली? राईट. पुढे, आम्ही काल विहिरीत पोहलो. पहा, मुलांना सर म्हणतात हो, माझे विद्यार्थी म्हणतात, सर आम्ही काल विहिरीत पोहलो, पण लिहावं का काय समजत नाही. मी सांगतो पहा, आम्ही काल विहिरीत पोहलो. विहीर तुम्हाला माहित आहे. आम्ही काल विहिरीत पोहलो.
काही काही मुद्दे फार महत्वाचे असतात मुलांना. पोहलो, पोहण्याला काय म्हणतो? स्विम, बरोबर आहे. पण जेव्हा आपण, तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एखादी कृती होऊन गेली, पोहलो, स्विम म्हणजे पोहणे, पण एखादी कृती होऊन गेली तर त्याला स्वॅम म्हणतात. लक्ष द्या. आता पहा, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. कर्ता घ्या या ठिकाणी वी आणि या ठिकाणी क्रियापद काय? पोहण्याची जी क्रिया दर्शवते काय? पोहण्याची क्रिया, म्हणून त्याला काय म्हणतो? क्रियापद म्हणतो आपण. पोहण्याचं काय? स्विम का स्वॅम? स्वॅम, SWAM. पहा, we swam. पहा, we swam in the well. In the well म्हणजे काय रे? विहिरीत. विहिरीला इन the well म्हणजे, इन the well म्हणजे विहिरीत. कधी पोहलो बाळा? येस्टरडे म्हणजे काल. YESTERDAY. पहा मित्रांनो, मला जर आता ज्या मुलांनी समजा लिहून घेतलं नसेल रनिंगमध्ये, स्क्रीनशॉट काढा, वहीवरती लिहा आणि असेच नवीन नवीन वाक्य तयार करण्यासाठी जर काही तुम्हाला अडचण येत असेल तर 100% मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you for watching. धन्यवाद.